त्यांचं एकदा शांतपणे ऐकून घ्या, कोणी काही बाकीचा चिल्ला पुकारा करू नका.
या ठिकाणी प्रक्षेपण या ठिकाणी चालू आहे, त्यामुळं.
कृपया ओबीसी एकजुटीचा भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो. आरक्षण आमच्या हक्काचं.
एकच पर्व,
नाही गेलेलं बरं, आम्ही नाही इथून वापस घरी गेलेलो बरं. कोण रिकामं डोकं लावणार?
नाही नाही, काय तसं काय नाही.
लोकांनी.
असेल, आमच्या ओबीसीच्या ताटातलं जर कोणी मागत असेल, त्या ओबीसी जरी हात लागला तर हा ओबीसी समाज पूर्ण पेटून उठल्याशिवाय.
ओबीसी बांधवाच्या वतीनं हा जिंतूर जालना महामार्गावर जवळपास मागच्या 2 तासापासून ओबीसी बांधवांनी रास्ता रोको केला आणि आमच्या जनभावना ह्याच आहेत की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात की माझा DNA OBC आहे. त्यांचा जर DNA OBC असेल तर मग हा हैदराबाद गॅझेट निघालाच कसा? आणि हैदराबाद गॅझेट म्हणजे ह्या ओबीसीच्या आमच्या पोरांचं शिक्षणातलं आरक्षण गेलं, नोकऱ्यातलं गेलं आणि आमचे जे काही सरपंच आहेत, झेडपी पंचायत समिती मेंबर, नगरसेवक आहेत, यांचं पण आमचं राजकीय आरक्षण गेलेलं आहे. म्हणून मला मुख्यमंत्र्याला आणि दोन्ही उपमुख्यमंत्री जे एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार म्हणतात की आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावणार नाही, मग हे हैदराबाद गॅझेट आहे तरी काय याचं स्पष्ट त्यांनी सांगावं. याच्यामध्ये जी काही तरतूद केलेली आहे की एखादा जर कोणी कुणबी निघत असेल आणि त्यांनी जर ॲफिडेविट दिलं तर त्याच्या मग नात्या गोत्यातलं कोणी जरी असेल तर त्याला ओबीसीचं आरक्षण मिळणार. म्हणजे की या ठिकाणी सगळ्या सोयऱ्याचा आमचा आता कुठंतरी पोरग एखादा डॉक्टर इंजिनियर व्हायला, कोणीतरी या ठिकाणी ग्रामसेवक, तलाठी आणि बँकेचा पोलीसचा कर्मचारी व्हायला. म्हणून आमची विनंती आहे की हे ताबडतोब या ठिकाणचं GR Hyderabad gazette रद्द करावा, अन्यथा आज आम्ही रास्ता रोको केलेला आहे. 10 तारखेला आम्ही या ठिकाणी औंढा शहर बंदचं या ठिकाणी आंदोलन करतो आहे आणि उद्या आमची कळमनुरी तालुक्याची मीटिंग आहे. या ठिकाणी प्राध्यापक लक्ष्मण आके, एकनाथ या नवनाथ वाघमारे आणि आमचे ससाने हे तिघं जण त्या मोर्चाचं नेतृत्व करण्यासाठी येणार आहेत. आणि आपल्याला या माध्यमातून ओबीसी बांधवाला विनंती आहे की तुम्ही बघा, ज्यांना तुम्ही मतदान दिलं, ज्याला तुम्ही खासदार केलं, ज्याला आमदार केलं, तीच लोक तुमच्या आरक्षणाच्या विरोधामध्ये बोलतात. अहो मला तर आश्चर्य वाटलं, हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर म्हणतात की मी 5 दिवस जरांगे पाटलांच्या सभेला होतो, आंदोलनाला होतो आणि मला कोणाची पर्वा नाही. अरे, निवडणुकीला उभं राहिल्याच्या नंतर तुम्ही म्हणले असते की मला ओबीसीचं मतदान लागत नाही, तर आम्ही ओबीसीची तुम्हाला ताकद या हिंगोली मतदारसंघाची दाखवली असती. आणि मला या ठिकाणचे ओबीसीचे कर्मचारी आहेत, जे काही या ठिकाणचे अधिकारी आहेत, त्यांना विनंती करायची आपण पुढे यावं. या ठिकाणी आमचे जे काही ओबीसीचे भुजबळ साहेब सोडले तर जे बाकी मंत्री आहेत, जे आमदार खासदार आहेत, यांना हात जोडून विनंती करतो की ज्या पद्धतीनं उघड ओबीसीचं आरक्षण घालवण्यासाठी ज्या पद्धतीनं या ठिकाणी मराठा समाजाचे आमदार खासदार भूमिका घेतात, तुम्ही पण या ठिकाणी भूमिका ओबीसीच्या बाजूने घेतली पाहिजे.
काय असणार असं यानंतर?
आम्ही या ठिकाणी ठरवलेलं आहे जे हिंगोली जिल्ह्यातला एकही गाव, एकही सर्कल, एकही गण, एकही शहर आणि तालुका, जिल्हा आम्ही सोडणार नाही. आम्ही या ठिकाणी जोपर्यंत हैदराबाद जीआर रद्द होत नाही, हैदराबाद गॅझेट रद्द होत नाही, तोपर्यंत आम्ही या ठिकाणी रास्ता रोको करणार, जेल भरो आंदोलन करणार, मोर्चे करणार, या ठिकाणी आम्ही ठिय्या आंदोलन पण करणार. आणि येत्या 10 तारखेला औंढा शहर आम्ही बंदची हाक दिलेली आहे आणि लागलीच 2-4 दिवसाच्या नंतर या ठिकाणी कळमनुरी उपविभागीय कार्यालयावर आम्ही मोठ्या प्रमाणावर एल्गार मोर्चा काढणार आहे आणि हे हिंगोली जिल्ह्यामध्ये ओबीसींचा एल्गार आजच्या रास्ता रोकोच्या माध्यमातून आम्ही सुरू केलेला आहे.
बरं, हैदराबाद गॅझेट लागू झाल्याच्या नंतर कशा पद्धतीने ओबीसीचं नुकसान होणार?
या ठिकाणी मुळातच ओबीसीची संख्या 65% आहे आणि रिझर्वेशनचा जे काही आम्हाला हक्क आहे ते फक्त 27% आहे आणि 27%मध्ये सुद्धा त्याची पूर्ण अंमलबजावणी झालेली नाही. जर या ठिकाणी स्वतः 35% मराठा समाज जर या 27%मध्ये आल्याच्या नंतर आमच्या बांधवांना काय मिळणार? ओबीसीचं पोरगं कोणतंच या ठिकाणी मेडिकल, इंजिनिअरिंग, फार्मसीला लागणार नाही, आम्हाला लॉला ॲडमिशन मिळणार नाही, D.Ed B.Ed.ला आम्हाला ॲडमिशन मिळणार नाही, आमचं पोरगं कोणीच कोणतंच या ठिकाणी फार्मसी होणार नाही. या ठिकाणी तलाठी असेल, ग्रामसेवक असेल का UPSC MPSC असेल, आमची या ठिकाणी नोकऱ्या पण लागणार नाहीत आणि नोकरी अंतर्गत, डिपार्टमेंट अंतर्गत जे काही प्रमोशन आहे ते सुद्धा मिळणार नाही. म्हणजे 58 लाख अगोदरच या ठिकाणी लोकांना ओबीसीमध्ये समावेश केलेला आहे कुणबी म्हणून आणि राहिलेले जे काही म्हणतात की आम्ही 6 कोटी आहे संख्या, 58 लाख जर काढले आता तर राहिलेले 5 कोटी पण या हैदराबाद गॅझेटच्या माध्यमातून ओबीसीमध्ये येणार आहे. आणि ओबीसीचं सर्वच जे काही या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माजी पंतप्रधान VP सिंगानं जे आरक्षण दिलेलं आहे ते संपलेलं आहे आणि आता आमच्या हातामध्ये फक्त लढाई करण्याशिवाय रस्त्यावर दुसरं काही शिल्लक राहिलेलं नाही.